पासूनच काल संध्याकाळपासून रेड अलर्ट आहे घाटमाथ्यावर आणि धरण क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय. त्यामुळे काल आपण काय केलं, काल दिवसभर बऱ्यापैकी आपण जादाचं पाणी सोडून धरणाची पातळी खडकवासल्यामध्ये कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. काल रात्री 10:30 वाजता आम्ही एक इमर्जन्सी बैठक बोलावली होती सर्व यंत्रणांची आणि त्याच्यात असा निर्णय घेतला होता की पहाटेपर्यंत 27,000च ठेवूयात, जेणेकरून पहाटे लोकांना अडचण येणार नाही. आणि रात्रीच आपण सगळे इथं अनाउन्समेंट आपण पाहताय, काही रात्रीच आपण सुरक्षिततेचे उपाय म्हणून पुण्यातल्या काही नागरिकांना काही ठिकाणच्या आणि पिंपरी चिंचवडमधल्या पण नागरिकांना शिफ्ट केलं होतं. आता रात्रीचा पाऊस आणि सकाळी परत फ्री कॅचमेंट मधलेला पावसाचा जोर वाढलाय, त्यामुळे आता साधारणपणे 10:30 वाजल्यापासून 10 वाजल्यापासून 35,000 क्युसेकनी पाणी खडकवासल्यामध्ये वाहतंय, मुळशीला 27,000 वाहतंय आणि साधारणपणे पवनेमध्ये 7,000 वाहतंय. पण पुढच्या 2 तासामध्ये हे पाण्याची डिस्चार्ज वाढेल, कारण धरण क्षेत्रात पाऊस आहे आणि धरण आणि शहराच्या मधला जो फ्री कॅचमेंट आहे तिथे पाऊस आहे. त्यामुळे साधारणपणे 40,000 क्युसेकच्या मी अपेक्षा धरतोय आता, कारण वरनं पाऊस पण जादा येतोय. खडकवासल्यामधनं 40,000 साधारणपणे वाढेल आणि पवनेमधनं पण 10,000पर्यंत क्युसेकपर्यंत पाण्याची वाढ आता होईल. आणि त्यामुळे नागरिकांना आम्हाला आमचा म्हणजे आता आपण सुरक्षिततेचे उपाय म्हणून कालच मी जसं सांगितलं तरी खूप जे लो लाईंग एरिया आहेत त्याच्यामधलं नागरिकांचं स्थलांतर केलं होतं सेफ ठिकाणी. आपण NDRFची एक तुकडी बालेवाडीला ठेवली आहे, कारण बालेवाडी, बाणेर, रावेत, ओल्ड सांगवी, ज्युपिटर हॉस्पिटलच्या परिसरामध्ये पाणी साचतं, कारण मुळेचं पण पाणी आहे आणि पवनेचं पण पाणी आणि फ्री कॅचमेंटचं पाणी आहे. इकडं आपण दत्तवाडी, त्रिवेणी, आपलं एकता नगर, त्रिवेणी नगर किंवा Sangam bridge, Patil estate, Vishrantwadi, Harris bridge या ठिकाणी जिथे जिथं कॅम्प म्हणजे पिंपरी कॅम्प ज्याच्या पिंपरी चिंचवडमध्ये बोपोडी, दापोडी या फुगेवाडी, कासरवाडी या भागामध्ये जिथे जिथे पाणी साठते त्या ठिकाणी आपले टीम्स डिप्लॉईड आहेत.
खडकवासला धरणामधून 35,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. तरी पाटबंधारे खात्याकडून त्याच्या सूचना मिळतील तसे वेळोवेळी आपणास कळविण्यात येईल.
PCMC, PMC, PMRDAच्या NDRFची एक टीम ऑलरेडी पिंपरी कॅम्पमध्ये आहे, दुसरी टीम बालेवाडीमध्ये आहे.
नागरिकांनी सतर्क राहावे व आपली वाहने सुरक्षित ठिकाणी पार्क करावे.
आर्मीचे एक जे कॉलम आहे तो इथं ऑलरेडी आला आहे, 90 तुम्ही बघताय.
सिंहगड रोड केंद्रीय कार्यालयामध्ये अधिकारी.
आणि प्लस PCMCची एक दत्तवाडीला फायर ब्रिगेडची पूर्ण टीम आहे, PMRDAची टीम विश्रांतवाडीला आहे आणि पिंपरी चिंचवडची टीम हॅरिस ब्रिज पाशी आहे. त्यामुळे आपण we are prepared इमर्जन्सीमध्ये हे करण्यासाठी. फक्त माझं आपल्या मार्फत किंवा आपण इथे नागरिकांना सांगावं की प्रशासनाची पूर्ण तयारी आहे, कोऑर्डिनेटेड एफर्ट आहेत. PMC, PCMC, army, NDRF, जिल्हा प्रशासन, इरिगेशन, प्रत्येक 2 तासाला आपण आढावा घेतो आणि मग त्याच्यानंतर ताबडतोब ज्या काही उपाययोजना करायच्या ते करतो. फक्त नागरिकांना एवढीच विनंती आहे की कृपा करून गरज नसेल तर कृपया घराबाहेर पडू नका, कारण पावसाचा जोर वाढेल, रस्त्यावर पाणी साचलं तर आपण मदतीसाठी जी वाहनं जात आहेत त्यांना पण अडचण करता, तर कृपा करून घराबाहेर पडू नये. मुलांना, लहान मुलांना, वृद्ध यांना व्यक्तींना कृपया सांभाळावं आणि प्रशासन ज्या ज्या काही सूचना देईल त्याचं कृपया पालन करावं, कारण सर्वांना वेगळी सूचना देता येत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपण एक सिंगल लाईन कमांड पाहिजे, म्हणजे सूचना दिली तर दिली, ती सगळ्यांनी पाळली पाहिजे, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.